दहिवडी पोलीस ठाण्याच्या परिसरात मतदान प्रक्रियेच्या ठिकाणी ड्रोनद्वारे हवाई चित्रण. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची माहिती. ड्रोन कॅमेऱ्याद्वारे मतदान केंद्रांची पाहणी तसेच पोलीस ठाणे हद्दीतील परिसराची पाहणी करण्यात आली. दहिवडी पोलिसांच्या कार्यक्षेत्रात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांचा उपक्रम यांच्या संकल्पनेतून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रियेच्या परिसरात ड्रोनद्वारे व्हिडिओ चित्रण करून यावर आळा घालण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान प्रक्रियेमध्ये अनेक वेळा वारंवार गैरप्रकार घडत असल्याचं निदर्शनास आलं होतं. यामुळे कोणताही गैरप्रकार न घडता मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या संकल्पनेतून दहिवडी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत कोणतेही गैरप्रकार होऊ नयेत यासाठी परिसरात हवाई चित्रण करण्यात आल्यानं परिसरात कोणताही गैरप्रकार घडत नसून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे. आज अचानकपणे दहिवडी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणारी महत्त्वाची ठिकाणे, त्याचबरोबर दहिवडीमध्ये सुरू असणारी मतदान प्रक्रिया या परिसरातील व्हिडिओ चित्रण करण्यात आलं. यामुळे गैरप्रकारे आळा बसण्यासाठी मदत होणार आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली.